मित्रांनो, आंबा बागेच्या नियोजनामध्ये महत्त्वाचा भाग म्हणजे कल्टारचा किंवा पॅक्लोब्युट्राझोलचा वापर. तर पॅक्लोब्युट्राझोल म्हणजे कल्टारचा वापर नेमकं कधी करायचा आहे, कसा करायचा आहे आणि ते कशा प्रकारे आंब्याच्या झाडामध्ये काम करतं याच्याविषयी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक किंवा इंस्टाग्रामला पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करून घ्या. सर्वात आधी म्हणजे पॅक्लोब्युट्राझोल हे काम कसं करतं, तर पॅक्लोब्युट्राझोल हे जे एक आंब्याच्या झाडामध्ये वाढ विरोधक म्हणून काम करतं की जी आंब्याची वाढ होते तर ती होते एक जिबरलिन हार्मोनच्या सहाय्याने. तर पॅक्लोब्युट्राझोल काय करतं की झाडामध्ये जे जिबरलिन तयार होतं ते जिबरलिन तयार करण्यास तिथं अडथळा निर्माण करतं आणि तिथं अडथळा निर्माण झाल्यामुळे जी झाडाची जी वाढ आहे ती तात्पुरती तिथं आपल्याला थांबलेली दिसून येते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचा वापर कधी आणि कसा करायचा, तर सर्वात पहिले समजून घ्या की हे जे झाडांना जी फुलं आहेत आंब्याच्या झाडाला, ही फुलं नोव्हेंबर डिसेंबरच्या वेळेला झाडाला फुलं लागतात आणि ही फुलं जी आहेत ती झाडाला जी काडी आहे, जी काडी पक्व झालेली, पक्की झाली, त्या काडीवर आपल्याला फुलं आलेले दिसतात. तर ही काडी पक्की होण्यासाठी तिथं साधारण आपल्याला 3 ते 3.5 महिन्याचा टाइम लागतो. 3 ते 3.5 महिन्याचा टाइम लागतो म्हणजे नोव्हेंबरपासून जर 3 महिने जर मागे गेलं, साधारण ऑक्टोबर, सप्टेंबर, ऑगस्ट, म्हणजे ही जी काडी आहे ती साधारणपणे जुलैच्या महिन्यामध्ये ही काडी झाडाला आलेली असते. म्हणजे ज्यावेळेस आपण झाडाची तोडणी होते आणि झाडाची कटिंग करून घेतो त्यावेळेस झाडाला जुलै महिन्यामध्ये, जून जुलै महिन्यामध्ये झाडाला नवीन फुटवा येतो, पालवी येते आणि ही पालवी पक्की होण्यासाठी तिथं सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंतचा टाइम आपल्याला लागतो आणि सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत ही काडी पक्की झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला नोव्हेंबरमध्ये मोहर आलेला दिसतो. तर याचा वापर आपल्याला कधी करायचा आहे की जुलै किंवा ऑगस्टमध्ये. जुलै ऑगस्टमध्ये का करायचा आहे की जसं मी सांगितलं की काडी पक्की व्हायला आपल्याला 3 महिन्याचा वेळ लागणार आहे आणि जी आपली जी पहिली नवती आलेली आहे जून जुलैमध्ये, ही जी नवती आहे ती ऑक्टोबरमध्ये पक्की होणार आहे. तर आपल्याला जुलैच्या नंतर तिथं झाडाला ऑगस्ट नंतर नवती येऊ द्यायची नाहीये. तर जे हे कल्टर आहे पॅक्लोब्युट्राझोल हे आपलं 3 महिने झाडाची जी वाढ आहे ती थांबवणार आहे. जर आपण याचा ऑगस्टमध्ये जर वापर केला तर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर 3 महिने झाडाला नवीन नवती येणार नाही आणि नोव्हेंबरपर्यंत ही नवती जी आहे पूर्ण पक्की होऊन जाईल आणि तिथं झाडाला त्या नवतीवरती मोहर येईल. आणि जर आपण याचा वापर जर तिथं केला नाही ऑगस्टमध्ये तर काय होणार आहे, पहिली जी नवती आलेली जून जुलैमध्ये, त्याच्यानंतर सप्टेंबर, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये झाडाला परत एक नवती येणार आहे आणि ही पक्की व्हायला जवळजवळ डिसेंबर जानेवारीचा वेळ लागणार आहे. तिथं आपल्याला झाडाला मोहर येण्यासाठी उशीर होणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं की जुलै 15च्या नंतर ते सप्टेंबर 15 पर्यंत या काळामध्ये तुम्ही कधीही देखील कल्टरचा वापर करू शकता. तर नेमका याचा वापर कसा करायचा आहे, तर वापर करताना तुम्ही काळजी घ्या की पाऊस जास्त चालू नसला पाहिजे. जर जुलैमध्ये जर जास्त पाऊस चालू असेल तर थोडा वेट करा, ऑगस्टमध्ये कल्टार द्या. ऑगस्टमध्ये चालू असेल थोडा वेट करा, ऑगस्ट एंडिंगला द्या किंवा सप्टेंबरच्या स्टार्टिंगला द्या. तर महत्त्वाची गोष्ट की याचा वापर कसा करायचा, वापर करण्यासाठी काय करायचं आपल्याला, जे झाड आहेत साधारणपणे 7 वर्षाच्या खालचे जे झाड आहेत त्याला कल्टार शक्यतो वापरू नका, कारण हे काय करतंय की झाडाची वाढ थांबवतंय आणि 7 वर्षाच्या आतली जी झाड आहेत त्याची जर वाढ व्यवस्थित झाली नाही तर ती पुढं जास्त वर्ष ही झाडं टिकणार नाही. त्यासाठी काय करायचं, साधारणपणे 6-7 वर्षाच्या पुढं झाडं गेल्यानंतर तिथं तुम्ही कल्टारचा वापर करा. तो वापर करताना काय करायचंय की हे जे झाड आहे, समजा आता हे झाड आहे, थोडं पुढे येऊन दाखव की ह्या झाडाचा काय करायचं आपल्याला पूर्ण डायमीटर मोजायचं, म्हणजे व्यास, म्हणजे ह्या झाडाचा जेवढा घेर आहे, आता हे एवढं मोठं झाड आहे तर ह्या झाडाचा घेर आपल्याला तिथं मोजून घ्यायचा आहे. एक तर तुम्ही टेपने मोजा किंवा साधारणपणे तुम्ही काय करू शकता की दुपारी बघू शकता की ह्या झाडाची सावली किती पडते, तर जेवढी सावली पडते तर तेवढा तुम्ही झाडाचा घेर मोजून घ्या. साधारण झाडाचा घेर समजा 3 मीटर जर भरला तर आपल्याला काय करायचं, प्रति मीटरसाठी तिथं 3 मिली पॅक्लोब्युट्राझोल म्हणजे कल्टार वापरायचं. जर झाड समजा तुमचं भरलं एक 3 मीटर जर भरलं तुम्हाला तिथं कल्टार किती द्यावं लागणार आहे, प्रति मीटरला 3 मिली म्हणजे 3 गुणिले 3 तुम्हाला 9 मिली कल्टार तिथं एका झाडाला द्यावं लागणार आहे. तर आता हे द्यायचंय कसं, तर काय करायचं की हा जो घेर आहे झाडाचा, याच्या आतमध्ये झाडाच्या खोडापासून एक साधारण 1.5 फूट बाहेर तुम्ही काय करा एक रिंग काढून घ्या किंवा गोल गोल असे 10-12 खड्डे पूर्ण बाजूने खड्डे मारून घ्या. असं या साईडने एक रिंग करून घ्या किंवा हे करून घ्या. त्याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला जे कल्टर आहे तर तुम्ही द्यायचं कसं आहे, तर त्याच्यासाठी काय करा एक साधारण 100 किंवा 200 लिटर पाणी घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रति लिटरसाठी 3 मिली कल्टर वापरायचं. त्याच्यासाठी काय करा की समजा 200 लिटर पाणी घेतलंय तुम्ही तर त्याच्यामध्ये 600 मिली कल्टर टाका. तर तुम्हाला ह्या झाडाला किती द्यायचं आहे, 9 मिली. तर तुम्ही जी रिंग मारली आहे किंवा खड्डे खांदले त्याच्यामध्ये काय करा 3 लिटर पाणी जे ते झाडाच्या कडेने टाकून द्या. 3 लिटर पाणी टाकलं म्हणजे तुमचं 9 मिली कल्टर जे आहे ते झाडाला तिथं पोहोचलेले. तर टाकते वेळेस काळजी घ्या की तिथं पाऊस चालू नसला पाहिजे, जमीन ही ओली पाहिजे, म्हणजे जास्त चिखल म्हणजे एकदम पाणी तिथून वाहत नसलं पाहिजे. जर वरून पाऊस चालू आहे तर तुमचं कल्टर जे आहे ते निघून जाणार. आणि टाकल्यानंतर काय करा, जी माती आहे त्यांनी ते खड्डं जे आहे ते बुजून घ्या. दुसरी गोष्ट की जर जमीन ओली नसेल तर तिथं झाडाला ते लागू होणार नाही, कोरड्या मातीमध्ये ते जे आहे ते समजा हे होऊन जाईल, म्हणजे तिथंच जिरलं जाईल, झाडाच्या मुळापर्यंत ते पोहोचणार नाही. त्याच्यामुळे या दोन गोष्टीची काळजी घ्या की पाऊस जास्त चालू नसला पाहिजे, त्याचबरोबर तिथं पाण्याची कमतरता नसली पाहिजे, एक वापसा कंडिशनमध्ये तुम्ही ते कल्टरचा वापर करा. अशा पद्धतीने जर तुम्ही तिथं वापर केला तर निश्चितच तुमचे जे नियोजन आहे कल्टरचं, म्हणजे झाडाला हे करण्याचं, मोहर वेळेवर आणण्याचं, ते तिथं नक्कीच यशस्वी होईल आणि आपल्याला उत्पन्न चांगलं भेटेल. तर याच्याविषयी जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. आणि अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम किंवा फेसबुकला पाहत असाल तर नक्की फॉलो करा. धन्यवाद.